नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं inews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
डहाणूतील वेठबिगारीचा धक्कादायक प्रकार उघडकीस, निकणे गावातील खळबळजनक घटना. डहाणू तालुक्यातील निकणे गावात वेठबिगारीच्या अमानवी प्रथेसंदर्भात गंभीर घटना उघडकीस आली आहे. सात वर्षांपूर्वी आर्थिक अडचणींमुळे एका कातकरी कुटुंबाने विटभट्टी मालकाकडून घेतलेल्या पैशांमुळे त्यांना गुलामगिरीसाठी भाग पाडण्यात आले होते. विटभट्टी मालक आकाश पाटील यांनी नोव्हेंबर पंचवीस रोजी सकाळी कुटुंबाच्या घरात घुसून महिलेबरोबरच तिच्या दोन लहान मुलांना जबरदस्तीने गाडीत कोंबले आणि भिवंडी खारबाव येथील विटभट्टीवर नेले. यावेळी घरात वृद्ध सासू होती तर पती बाहेरगावी होता. गावकऱ्यांच्या हस्तक्षेपामुळे घटनेची माहिती नातेवाईक व पतीपर्यंत पोहोचली. त्यानंतर लोकशाही आदिवासी महिला संघटनेने या घटनेत पुढाकार घेत तातडीने कासा पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. पोलिसांनी तातडीने कारवाई करत रात्री पीडित कुटुंबाला विटभट्टीवरून मुक्त केले. आकाश पाटील आणि आदित्य पाटील या आरोपींविरुद्ध भारतीय दंड संहिता, अत्याचार प्रतिबंधक अधिनियम एकोणीसशे एकोणनव्वद तसेच बंधबिगार पद्धती उच्चाटन अधिनियम एकोणीसशे शहात्तर अंतर्गत विविध कलमांखाली गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. पोलिसांनी दोषींवर कठोर कारवाई केली जाईल असे आश्वासन दिले आहे. आदिवासी संघटनांनी दोषींना कठोर शिक्षा देण्याची मागणी करत या घटनेचा तीव्र निषेध केला आहे. सरकारने वेठबिगारीसारख्या अमानवी प्रथांचे कायमचे उच्चाटन करण्यासाठी ठोस पावले उचलावीत अशी मागणी स्थानिक ग्रामस्थ व संघटनांनी केली आहे. inews अठ्ठावीस साठी डहाणू मुख्य प्रतिनिधी सतेंद्र मातेरा यांचा ग्राउंड रिपोर्ट.
मी घरा होतो, सुनस होती. माझा पोर घरा होता नाही. शेठ लगेच घरात थिवरला ना दुम दिला का तुमची बाकी बस फेडेल काय चल, नाही तर उचलून तुला गाडीत टाकन. हां, नाही तर तू अशी नको ठिकावू, माझी बाकी नाही बोले तर तुला निघूच चल निघ. तर ती तिने कपडे बांधले ना दोन पोरं घेतली. तर मी तर गपचूप उभी राहून, पोर तर घरा आहे नाही ना, घेऊन गेला ना तिकडे जाऊन ना तिला दोन दिला. तर ती गपचूप दोन पोरं उंगच घालून ना लढायची. तिकडे कारखान्यात घेऊन ना तिला दोन दिला.
पहिल्याच वर्षाला किती आठ हजार रुपये बयानं घेतले. तिथून मी कामाला होता, तिथे काम कर के काम करेन. शेवटला त्याला सांगितलं का मला हिशोब कर, तर हिशोब पण त्याने केला नाही. त्याला सांगितलं हिशोब नाही करायचं तर मला पावती तरी दे, चोपडी दे. तर चोपडी पण द्यायला तयार नाही. चोपडी द्यायला चोपडी मागायला गेला तर तो दुमदंडी करायला लागला का तू खायला बरा खाला ना, आता चोपडी मागतोस.
इथं झाडाला तुला टांगून मारेन असा तो कोण सांगायला लागला, अशोक पाटील. मग ते भेवाला आता त्यांच्या हातात आपण त्याच्यासाठी वेळेस आपण काही बोलूच शकत नाही. तर त्याचे दुसरे दोन वर्ष काढली तरी पण त्याला सांगितलं का हिशोब नाही करत मला चोपडी दे, तरी पण चोपडी नाही देत, तरी दमूच द्यायचं. दुसरे वर्ष परत सांगतो काय आता हिशोब कर, हिशोब केला. मी त्याला सांगितलं की कोणाच्या समोर हिशोब केलास, नाही आता मी हे हिशोब केला तर हिशोब केला मला चोपडी दाखव, चोपडी पण दाखव नाही. सांगायला लागला काय स आठ साठ सत्तर हजार रुपये बाकी सांगायला लागला. बापरे बापरे, एवढी तर बाकी आहे, आता मी क कशी काय भरू ती, कामाला जायला लागेल. तर माझा ते हातपाय दुखत होतो, मी आजारी होतो. तर मला तर त्याला सांगितलं का मला घरी तरी नेऊन ठेव होळीच्या सणाला, तरी मला काही सोडत नाही तो. त्याच्यासाठी पण तिथंच मग सोबत माझा उठून नाही का उठून नाही का चालू नाही. तसं मग कसा तरी त्याच्या गाडीत स्वतःच्या गाडीत मला ब बसवला, म्हणजे चिंचोटीला आणून सोडला त्याने. मला उठव पण नाही तरी वर चालत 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 विको गाडी होती त्याच्यात मला बसवलं. मग ते शेटनी मला पाचशे रुपये दिलं, काही घेणं बरा झालास का तो ये, खर्चाला मला पाचशे रुपये दिलं. ते घेऊन ना मी घरी आला. घरी आला ना ये ये वर्षी मग परत आला मला नाही आला. परत आला तर त्याला सांगितलं का माझा हातपाय पण दुखते, मला आजारी आहे, मला या वर्षी मला काही काम होणार नाही, तुला काय लागेल तिथे तुला मी थोडंफार तरी देईन, पैसे नाही घेशील तर पुढच्याला तरी चांगला होईन का मी कामाला येईन तेव्हा तरी तुला वाढवून ना देईन, असं सांगून ना मी बाहेर गेला. बाहेर गेला तर घरी संग आला, परत आला ना बायकोला दम द्यायला लागला का घ बा तू चल, पोरा घेऊन घे आणि तू चल, नवरा मागं मागं येईल, पोर नाही पोराला नाही घेतला तर नवरा नाही येणार, पोरा घेतली तर पोरासोबत बरोबर तो मागं मागं येईल. बायकोला दम देऊन ना बायकोला घरी घेऊन गेला. मी आला घरी आला तर अरे पोरांना बायको तर आहे ना, कुठे गेले? ते बोलतो शेठ आलेलं तर घरी घेऊन गाडीत घेऊन गेला. मग मी एक आमचा साहेब होता त्याला फोन लावला, तर कडे कोण होता तो, तर बरं वीट भटीवाला.
बोल.
तर मी घरी आला, बायको पोरा तर आहेत नाही, कुठे गेली? तर वीट भटीवाला शेठ घेऊन गेला. मग मी कार्यकर्ते ते लाल बावटेवाली सविता ताई आहे तिला मी फोन केला, तर ते लगेच एक तासात ते आमच्या घरी आले. घरी आले ना मग आम्ही पोलीस स्टेशनला गेलो. तिथं मग ते कागद पेपर बिपर काय ते मग ते साहेब जमा करायला लावलं. एक रात्र एक दिवस आम्हाला तिथंच झाला, पण आमचे काय दाद घेत नाही. तर मग लाल बावटेवाले मूर्त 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 जोडला, मूर्त लावल्याबरोबर मग ते आणून ठेवला माझ्या बायकोला.
रात्रीचे तरी पण दहा अकरा वाजला असते. ते एकटीच आणि ते पाच जण ते गाडीत शेट लोक. ते मग परत मला सांगायला लागले का आता हे सोडून दे, तुझं जुने बाकी असेल ती सोडून देतो ना, वरून तुला दोन लाख रुपये पैसे देतो ना, असं करू नका, आता जसं आहे तसं येते सोल्व करून टाक. आता माझ्या बायकोला तिकडे घेऊन गेलं रात्री, ते आमच्या घरी सॉरी इथं पोलीस स्टेशनला आणून सो आणून सोडलं ना. एवढे लाल बावटेवाले होते. आता त्यांना मी कसं त्यां आता ते ते मला सोबत घेतलं आहे. आता त्यांचं आय ऐकलं सर मी काय करणार, आता पुढंच क चालेल. आता मरा जगत पण याला आता आठवण देतो.